एक छानशी पैठणी देखील देण्यात येते. ओ बीवी घेतली, टीव्ही कोण घेणार? टीव्ही घ्या. चला, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jayashri Dhadge यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज व्हिडिओला मी खूप लेट सुरू करत आहे. संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आता मी रेडी होऊन गावात चाललो आहे, कारण की गावामध्ये खूप स्पेशल असा कार्यक्रम आहे. तर कोणता कार्यक्रम आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला, आता निघायची वेळ झाली, खूप उशीर झालेला आहे.
वाघजाई माता मंडळाच्या वतीनं महिला माता भगिनींसाठी खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आम्ही आलोय खरं मंदिरामध्ये, पण आरती झालेली आहे, उशीर झालाच आणि आता गाडी साईडला लावतोय. ताई कुठे लावताय? ताई कुठे लावताय?
सर्व माता भगिनींना विनंती आहे,
गाडी काढायची आहे.
सगळ्या माता भगिनींना नम्रतेची विनंती आहे,
आणि हे जोरदार तयारी चालू झालेली आहे.
आपली नावं द्यायची
कसली तयारी चालू आहे तर सांगते. आज आहे महिलांचा आवडता कार्यक्रम, तो म्हणजे होम मिनिस्टर. या कार्यक्रमाचे निवेदक आहेत श्री सुनील सेठ सांडभोर. चला तर मग आता खूप मजा येणार आहे. तुम्हीसुद्धा या माझ्या व्हिडिओमध्ये, या ब्लॉगमध्ये सहभागी व्हा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तुम्हाला जर एंटरटेनमेंट हवी असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पहा.
साधायचा आहे आणि आपली लकी ड्रॉ मध्ये नावं नोंदवायची आहेत.
त्यामुळे सर्वांनी जवळजवळ समोर बसून घ्यायचे दोन्ही बाजूला. जर आपण घाई केली नाही तर कार्यक्रमाला उशीर होईल व कार्यक्रम अर्धवट राहील.
कुठून बसायचं?
आपणाला पूर्ण कार्यक्रम या ठिकाणी घ्यायचा आहे व आपणाला वेळेचं बंधन आहे, तरी सर्वांनी व्यवस्थित बसून घ्या लवकर.
तिकडे
चला लवकरात लवकर बसून घ्यायचंय.
तेवढी गर्दी आहे ना पाठीमागे आता. खूप मज्जा येईल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. एंटरटेनमेंट आहे आणि माझ्या आयुष्यातला हा पहिला एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करत आहे.
अरे यांच्या वतीनं आहे सिलिंग फॅन.
आम्ही सहभागी झालो आहोत आणि इकडे सगळेजण लाईन मध्ये उभे राहिलेले.
त्याचप्रमाणे सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे इलेक्ट्रिक शेगडी धनश्री ज्वेलरी. अति चिमणी सांभाळा बरं. अरे कोण खेळणार आहे? गोल करा, गोल करा. हा बस, थोडं अंतर ठेवा, जागा पुरत नाहीये. जाऊ दे, मागे जा, बाय मागे. अरे तात्या, तू खेळणार आहे का? मागे जा, मागे जा, मागे, अजून मागे जा. जा, सरका सरका सरका. एक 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 फुटाचं अंतर ठेवा आपापल्यामध्ये, एक एक फुटाचं अंतर ठेवा.
एका हाताचं अंतर घ्या.
वा पाटी. अरे चिमण्या, काय आहे तुझं? खेळू दे ना आजच्या दिवस तरी मम्मीला. आता तू लेडीज आहे काय?
करा करा काकी काकी काकी.
बाजूला आहे, बाजूला. ओ भाई, ओ भाई, देखो देखो कैसा मुकाबला काकी
विशाल, एवढं मोठं नाव घ्यायचं, साधं नाव आहे का ते?
ताई सारख्या तिकडे तुम्ही थोडंसं आता.
ए नाही, ब्रँड आहे ब्रँड. विशाल दादा आहे का आता इथं? आहे ना? पळत आलं पाहिजे दादा. आपल्या आधार कार्डावर आपल्याला भरोसा असला पाहिजे. चालतंय.
ओय भाई, मम्मी या, ओ काकी, घ्या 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 घ्या, यस.
काय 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 मी घसा बसलाय माझा, गेले 3 दिवस मी कार्यक्रम करतोय, ताईचा घसा बसलाय बाबा. बसा बसा व्यवस्थित. ठीक आहे, दुसरा गेम. या खुर्च्यांच्या भोवती फिरायचं. हा, मी म्युझिक थांबल्याच्या नंतर सगळ्यांनी लक्ष द्या बरं का. आवाज येतोय सगळ्यांना?
हो.
व्यवस्थित आहे का? म्युझिक थांबल्याच्या नंतर मी तुम्हाला एक आकडा सांगेल. समजा मी म्हटलं 5, तर तुम्ही 5चा समूह करायचा, 5 महिलांचा समूह. ठीक आहे? 5 आकडा सांगितला, 5 महिलांचा समूह करायचा. मी म्हणलं 7, 7 महिलांचा समूह करायचा.
इथं आहे.
आले लक्षात? आपल्या समूहामध्ये बाहेरून जर समजा दुसरं कोणी आलं तर ते आउट असणार आहे. खेळ लक्षात आलाय?
काकी, सांगा इथल्यांना.
मुडगाव फक्त एखादीला.
3. या लवकर इकडं. तिकडं काय काका लवकर जा ना, थांबा. माझे मदर आणि काकी असे.
10.
10. ओ भाई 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 भाई, इकडे इकडे. भाई भाई, बहुत बहुत ज्यादा बहुत ज्यादा बहुत ज्यादा है.
काय चाललंय? अरे काय चाललंय? काय चाललंय? झाले 10 झाले झाले. ठीक आहे, सोल्युशन असतंय, घेऊन टाकायला. माझी मला परत घरी जाताना देऊन टाका. आओ थांबा ना, तुमच्याकडे सीसीटीव्हीचं लक्ष असणार आहे, त्यामुळे तुम्ही असं समजू नका आता चिटिंग होणार आहे. ये ये आजा मेरे हाथ में घुस जा. ठीक आहे, आले लक्षात? बरं बडबड करू नका, तुम्हाला लक्षात आलंय काय करायचंय. ठीक आहे, हे आपण ट्रायल वरती खेळलो. चला पुढच्या. 4
4 4 4
4 4
4.
4 4 4 4 4 4 4, एक आउट. ओके चला सोडा सोडा, लय झालं बहिणी प्रेम.
सोडा सोडा.
चला मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी, आपला हात आहे का?
काम दिलंय काकी, ऑल the best.
देतो.
दोन जणी, 3.
3.
जावा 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 जावा. अय
बघा तिकडे कोण शिल्लक राहिलंय का बघा.
काकी बघा इकडं. चीज द्या चीज.
चला रेडी. आता हे तुम्हाला दाखवल तसं तुम्हाला करायचंय. पाठीतम पाठी घे, पाठीतम सगळ्यांना दिसलं पाहिजे. सगळ्यांनी इकडे बघा हिच्याकडे. आपल्या घरात एक नागिन आहे, ती तुम्हाला आज दिसणार आहे. ठीक आहे, ज्याच्यात हिंमत आहे त्यांनी बघायला यावा. निखिल सर रोज दिसत असेल ना? चालू दे का? बरं बरं, चला रेडी. कृपा शंकर नाव. अगं बाबू बाय, ताई बरं आहे ना तुमचं? कुठे खेळणारे कुठे गेले? अरे मी इकडे फिरलो काही.
खरं नाही भाऊ. तुम्ही ज्यांना रोज डसता त्यांचं नाव काय? हो, मी पतीचं नाव विचारलं नव्हतं, फक्त मी विचारलं होतं डसता कोणाला, त्यांचं नाव काय? शंकर नाथ. बाबा बाबा बाबा, नागिनी बघून घ्या रे आपल्या चाकण मधल्या, काय खरं नाही. हे काय 10 पाण्याचा राग डान्स कोणाला कर करा वैयक्तिक. ओ, इसको सार्वजनिक कहते हैं, इसको वैयक्तिक नहीं कहते हैं.
तू बोलले बाळा तू कुठे चालला, जातो जर ऑलरेडी उशिरा आला. You don't even love me, कसली कमी सांगू का मम्मीला तू बनतो शाना. तू माझी सासू तुझी मदर, माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर पाहून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय चांगली, शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर.
कोण भारी नाचलंय, कोणला कोण वाटतंय नाचलेलं भारी? नाव सांगा बरं यांच्यामध्ये. चष्मा कोण म्हणलं चष्मा? काय भाभी चष्मा कुठे नाचतो का? बर दीदी नाव काय बाळा?
ईश्वरी.
पुढे काय आहे?
पांढरे.
बर बर बर, ताईला बक्षीस द्या बरं सगळ्यांमध्ये. हाय. हा, आता तुमच्या हातात रशी आहे ना? हा, सोडा बरं आता ती रशी सोडली. हा, आता या रशीच्या वरतून यायचं, हा काय, आणि पलीकडे गेल्यावर खालतून परत जायचं. हा, ये ये ये, वरतून ये. आहे बरोबर आहे, वरती पाय वर घे, पाय पाय वर घे. हा, जा खालून, खालून जा, खालून जा, खालून जा, खालून वाकून जा, वाकून वाकून खाली जा, तिकडे जा, तिकडे खाली वाकून जा, वाकून वाकून जा, हा तिकडे जा वाकून, सोडायचं नाही कोणी, वाकून जा, वाकून, चल चल चल, वरतून ये, वरतून ये तू. आई हा बरोबर आहे, अरे टाक, हा बरोबर, पाय वरतून टाक, पाय वरतून टाक, टाक वरतून, हा बरोबर, टाक ना परत, टाक टाक, खालून जा, खालून जा, खालून जा, इकडून इकडे, इकडे खालून, खाली खाली खालून जा, खालून जा, हे व्यवस्थित खालून जा, खालून जा, जा खालून, जा खालून, खालून जा, रशीच्या खालून जा. अरे रशी आहे, रशी आहे, आई ग.
मला आंधळा करून टाकला यांनी. आवाज आवाज. अरे रशी इथं. हा, आता खालून जा, गोळका नका करू, खालून जा, इकडे इकडे खालून जा, खालून जा, खालून जा, खालून. हा या वरतून वरतून खालून जा, खालून खालून. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या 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 सखे ग टाक पुढचं पाऊल. चला सखे आऊट झालेली आहे. चला रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. मीच आऊट झालो. जाऊ दे, आपल्याला बक्षीस घ्यायचंय. तुला काय म्हणायचंय? रेडी. तुझं काय का चिमणे? परत येऊ नको बरं. मी लय डेंजर आहे, तू एंजल असशील, मी डेंजर आहे. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. 3 नंबरच्या ताई आऊट झालेले आहेत. थोडीशी जागा द्या बरं, चाकणमध्ये बरीच जागा आहे. चुकीचं मी का बोलू, तळ्यात बोलू आणि मळ्यात बोलू. ठीक आहे, रेडी. मळ्यात या ना, तळ्यात मळ्यात मळ्यात. बाय बाय, जपून जा बरं. सरका इकडं. चला रेडी. शेवटच्या ताई, हा लाजाळू ताई, लक्ष आहे. हा चला रेडी, खेळूया. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वा वा वा, छान खेळताय. बरं, ज्यांना कंटाळा आला त्यांनी टाळ्या वाजवा.
असं नसतं बाबा, सगळेच कटाळलेले आहेत. इथं मी नाचून नाचून कटाळलो नाही, तुम्हाला कटाळा आलाय. चला रेडी, काही लक्ष द्या. चला मळ्यात तळ्यात. असं नाही बरं का चालायचं, हे असं नाही चालायचं, टुनकन उडी मारायची. रेडी? मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. कुणी गेलंय का तिकडं? तू आउट झालीये का? खेळतीये का? बरं बरं ठीक आहे. चला मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. तिला कटअप करा बरं, आउट झाली. चला रेडी? मळ्यात तळ्यात. ओके चालतंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. झोप आली त्यांनी, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. सगळे झोपाळू. त्यामुळं अनेक ठिकाणी खूप वाईट प्रकार घडतात, बलात्कारासारख्या वाईट केसेस होतात. त्यामुळं तुम्ही जागृत राहिलं पाहिजे आणि तुम्ही स्वतः स्वतःचं आत्मसंरक्षण करण्यासाठी सिद्ध झालं पाहिजे. आणि असं सांगणारी एक कविता या ठिकाणी अस्मिताबाई सांडभोर तुमच्या पुढे सादर करणार आहे का. आणि आपण एंटरटेनमेंट आता बऱ्यापैकी बरेच जवळजवळ 2 तास केलंय, ठीक आहे, पण एक सामाजिक संदेश देणं प्लॅटफॉर्मवरती उभा असताना आमची काही जबाबदारी आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही ही कविता सादर करतोय. तर कृपया लक्ष देऊन ऐका. सगळ्या माता भगिनींना विनंती आहे, लहान मुलींना सुद्धा विनंती आहे, आपापल्या घरातल्या प्रत्येकाला ही कविता तुम्ही तर कविता सादर करते, सुनो द्रौपदी शस्त्र उठालो.
सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे. सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे. छोड़ो मेहंदी खड़ग संभालो, खुद ही अपना चीर बचा लो. जूत बिछाए बैठे शकुनी, मस्तक सब बिक जाएंगे. सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे. कब तक आस लगाओगी तुम बिके हुए अखबारों से? कैसी रक्षा मांग रही हो दुशासन दरबारों से? स्वयं जो लज्जाहीन पड़े हैं वे क्या लाज बचाएंगे. सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे. कल तक केवल अंधा राजा अब गूंगा बहरा भी है. कल तक केवल अंधा राजा अब गूंगा बहरा भी है. ओट सिल दिए हैं जनता के, कानों पर पहरा भी है.
तुम ही कहो ये अश्रु तुम्हारे किसको क्या समझाएंगे, तुम ही कहो ये अश्रु तुम्हारे किसको क्या समझाएंगे। सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे। सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे. धन्यवाद.
एक जोडीदार निवडायचा आहे, विरोधक असणारे चालायला पाहिजे. तुम्ही निवडलेला जोडीदार तुमचा विरोधक प्रतिस्पर्धी असणार आहे. ठीक आहे, लक्षात आले? तुमची दोघींची जोडी आहे, ताई तुझी आणि यांची जोडी आहे, ताई तुमची, तुम्ही, तुम्ही, ओके, ठीक आहे. आता तुम्हाला चिठ्ठ्या दिल्या जातील, त्या चिठ्ठ्यांमध्ये काही खेळ आहेत ते तुम्हाला खेळायचे. ठीक आहे, 7 चिठ्ठ्या तुम्हाला मिळतील. तुम्ही आता 3 4 5 6 7, 7 जणी आहेत, 14 आहेत, 14 मध्ये 7 चिठ्ठ्या दिल्या जातील. 7 चिठ्ठ्यांमधून तुम्हाला जे खेळ येतील ते तुम्हाला इथे खेळायचे. नो कॉम्प्रोमाइज. ठीक आहे, खेळ बदलले जाणार नाही, तुम्हाला खेळता येत आहेत आणि आलेच पाहिजे. ठीक आहे, काय म्हणायचंय का? काय नाही ना? ठीक आहे. यापैकी आपापली एक चिठ्ठी घेऊन जा, म्हणजे तुमचे तुम्ही खेळ निवडले. ठीक आहे ताई, घ्या. बघू उशिरा येण्याचे काय फायदे असतात, बघू ताई, बघू काय फायदे असतात उशिरा येण्याचे. वा वा वा, छान फायदा झालाय. हा ठीक आहे, जोडीदार आहे ना तुमचे. आता एक काम करा, इथून उठा, सगळ्यांनी उठा, सगळ्यांनी उठा, सगळ्यांनी तिकडे जा, पाठी खाली जा, खाली जा एकदम. बघू काय
बाटली महिला, बाटली महिला, तुम्हाला काय?
बरं.
माझ्याशी कोण बोलतच नाही. तुम्ही बोला ना माझ्याशी, त्यांच्याशी कसं बोलता बाबा? काय आहे आपला गेम बघू. लय भारी आहे. बरं बाकीचे वाजवा बरं एकदा जोरदार टाळ्या. नाही जमतय. हा अजून निम्मी हवा टाका त्याच्यात, तुमची हवा त्याच्यात, त्याची हवा बाहेर. हा फुकतोय फुकतोय फुकतोय. आता ऐका, चला लवकर लवकर पळत या, पळत. गाठ मारा गाठ, बसायचंय आणि पळा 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 पळा. खांदा, कंबर, पाय म्हटल्याच्या नंतर जे जे म्हणेल ते तिथं तिथं हात ठेवायचा. डोकं म्हणल्यावर डोकं, खांदा म्हणल्यावर खांदा, कंबर म्हणल्यावर कंबर, पाय म्हणल्यावर पाय. आणि चेंडू म्हणला की पटकन उचलायचा. जो उचलेल तो वा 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 वा. वहिनी हुशार आहेत. चला थोडक्यात कळाले वहिनी. रेडी? डोकं, दोन हात, दोन हात ताई, दोन हात. डोकं, खांदा, डोकं, खांदा, कंबर, पाय. एवढं फास्ट, what a speed. तुम्ही योग्य अंतरावर आहेत ना दोघी? म्हणजे बॉल पासून का उचलायला तुम्हाला त्रास नाही झाला पाहिजे. ठीक आहे, रेडी? डोकं, खांदा, पाय. डोकं, खांदा, कंबर, पाय. डोकं, खांदा, पाय. डोकं, चेंडू.
वा वा वा, टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा. अभिनंदन ताई. ताईचं नाव लिहून घ्या.
फायनलमध्ये पोहोचले. I am very excited. मी फक्त जस्ट फन म्हणून या होम मिनिस्टरमध्ये भाग घेतलेला. मला सगळ्यात जास्त तळ्यात मळ्यात खेळायला आवडतं म्हणून मी भाग घेतला होता. आणि म्हणता म्हणता मी अपेक्षाही नव्हती की फायनलमध्ये पोहोचेल आणि फर्स्ट प्राईज मिळेल. आणि फर्स्ट नवीन घर झाल्यापासून ना मी फक्त इमॅजिन करत होते, मॅनिफेस्ट करत होते की आपल्याला TV हवाच आणि फर्स्ट प्राईजमध्ये लकीली TV मिळाला.
तुम्ही आता आहे ना किती जरी पाडले तरी ते तुमचे मगाचे मार्क कट. ठीक आहे, तुमची लढत पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकासाठी चालली आहे. लक्षात आलं? हा, भले शाबास. किती? 2. आदरणीय विकास शेठ भारते यांच्या वतीनं हे बक्षीस देण्यात येते आणि बक्षीस स्वीकारण्यासाठी Jayashri ताई धाडगे आहोंला पण घेऊन या आणि आहोंला विनंती आहे बाळाला खाली ठेवा आणि Jayashri ताईला उचलून घ्या. उचलून तर घ्यावं लागणार.
टीव्ही सकट का?
टीव्ही सकट आणि बीव्ही सकट. जरा जरा अडचण कमी करा बरं, बाजूला व्हा. ओय, चिली पिली जरा मागे होय, मागे होय, सरका मागे सरका. अजून लकी ड्रॉ द्यायचाय. चला दादा उचलून घ्यायचंय बरं का. हा,
त्याच्याशिवाय सुटका नाही.
वाघजाई माता मंडळाच्या वतीनं ताईंना एक छानशी पैठणी देखील देण्यात येते. ओ बीव्ही घेतली, टीव्ही कोण घेणार? टीव्ही घ्या. चला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आज आपल्याकडे वाघजाई माता मंडळातर्फे ना होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता आणि सर आपले आलेले, त्यांनी छान कार्यक्रम घेतलेला आहे आणि हे सगळे आपले विनर आहेत. तर त्यांच्यासोबत आपण थोडंसं बोलूया, कसा कार्यक्रम वाटला, पैठणी मिळून कसं वाटतं एक्सपिरियन्स सांगा. खूप छान वाटलं. खूप छान वाटलं.
धन्यवाद.
सर तुमचा अनुभव?
मजा चालेल आणि मी ही मजा रोज करतोय, आठवडा झाला.
मज्जाच आली. सरांना फॉलो करा. सर तुमचं नाव सांगा.
नेचर फर्स्ट NATURE1309 हा माझा इन्स्टा ID आहे आणि निवेदक सुनील सांडभोर हे माझा चॅनल यूट्यूबवरती आहे. याला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.